नमस्कार, लोकराजा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे जगदीश पुणेकर गायकवाड. विश्वशांती टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या वतीने अनेक सहलीचे नियोजन प्रत्येक वर्षी केले जात असतं. नागपूर दीक्षाभूमी ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नऊ लाख अनुयायांना नवयान बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. सर्वप्रथम त्यांनी स्वतः दीक्षा घेतली होती. तथा गौतम बुद्ध आणि बाबासाहेब यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार या निमित्ताने होत असतो. विदेशातील मुख्यतः जपान, थायलंड आणि श्रीलंका असे अनेक ठिकाणाहून अनुयायी, प्रसिद्ध व्यक्ती या स्थळास भेट देत असतात. दीक्षाभूमी अवघ्या विश्वासाठी त्याग आणि शांती आणि मानवतेची प्रेरणा देणार आहे. यावेळी पंच्याहत्तर पर्यटकांनी सहभाग घेतला. सहल यशस्वी होण्यासाठी भाऊसाहेब पानसरे, सुधीर पानसरे, प्रतिभाताई थोरात आणि सुरेश लोखंडे यांनी कमिटीच्या वतीने कार्य केले. लोकराजा न्यूज पाहत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जय भीम जय भीम.
नमस्ते.
आज आपण नागपूर या ठिकाणी पोचलेलो आहोत. विश्वशांती टूर्स अँड ट्रॅव्हल्स. आपल्या प्रत्येक वर्षामध्ये आपण सर्व भीमसैनिक, उपासक, उपासिका, मित्रपरिवार या ठिकाणी बुद्ध लेणी असो, दीक्षाभूमी असो, बाबासाहेबांच्या विचाराची जी धार्मिक स्थळं आहेत त्यापैकी दीक्षाभूमी एकोणीसशे छप्पन साली आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध आणि धम्माची दीक्षा दिली आणि आपण माणसात म्हणून आलो, त्या भूमीला आता स्पर्श केलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत ड्रॅगन पॅलेस, ज्या ठिकाणी गौतम बुद्धाचं एक तीर्थस्थळ आहे ते पाहण्यासाठी. तर चला तर चला निघूया. भाऊ, तुम्हाला भाऊ गेल्या वर्षीपासून तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून हे टूर्स अँड ट्रॅव्हल्स काढता. ह्या लोकांना तुम्ही कोकण दाखवलंय, गोवा दाखवलंय, दीक्षाभूमी दाखवली ना का मुंबईची ट्रिप पण दाखवलेली आहे. तर तुमच्या याच्या मागचा हेतू काय असतो मला दोन मिनिटात सांगा तुम्ही.
या पाठीमाग लोकांनी आनंद घ्यावा आणि लोकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटावा हा एक सगळ्यात पहिला प्रयत्न असतो. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे खूपच महत्त्वाची गोष्ट की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर तथागत गौतम बुद्ध आणि महापुरुष जे आहेत त्यांचे विचार प्रचार आणि प्रसाराचं काम या माध्यमातून करत आहोत. जसं आज आपण नागपूर या ठिकाणी आलेलो आहोत. नागपूर या ठिकाणी बाबासाहेबांनी अ, दीक्षा घेतली आणि नऊ लाख लोकांना दीक्षा दिली.
आपण या ठिकाणी थांबूयात. आपल्याला बऱ्याच लोकांच्या मुलाखती घ्यायच्यात आणि पुढच्या प्रवासाला निघू.
ठीक, हो, Okay, thank you.
धन्यवाद. चला चला चला. या ठिकाणी आमच्या पुण्यावरून आमचे पाहुणे जगताप जगताप मा दाजी. दाजी, कसं काय वाटतंय? बरं वाटतंय ना?
अरे, टूर आम्हाला एकदम व्यवस्थित वाटली.
क्या बात आहे, क्या आता मुकेश चव्हाण या ठिकाणी आहेत.
आम्ही.
वा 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 वा. हा वहिनी साहेब बोला, कसं काय, कसं वाटतंय तुम्हाला ताई?
छान वाटतंय.
होय ना?
हो.
कशी किती टूर आहे तुमची?
तिसरी.
वा वा, क्या बात आहे. टाळ्या वाजवूया सगळे आपण. चला चला, आपला अल्पसा परिचय द्यायचा आहे. आपण बाबासाहेबांच्या विचारासाठी चाललात, त्यांच्या विचारानं आपण चाललोय. आज दीक्षा म्हणून आलोय. तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटते.
छान वाटतंय ना? मोठे नाव बोलायचं. बाबासाहेब, आपला आवाज कसा आहे?
हो.
बाबासाहेबांनी आपला आवाज असा फुलवून टाकलेला आहे काय? चला, धन्यवाद. बोलो रे बोलो, बोलो रे बोलो. जगाच्या पाठीवर एकच साहेब.